नमस्कार, रेकीच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत की एखाद्या ठिकाणाला किंवा आपल्या वास्तूला आपण कशा प्रकारे हील करायचं, कशा प्रकारे पॉझिटिव्ह एनर्जी आपण त्यांना द्यायची आहे, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. रेकीमध्ये किंवा जपानी टेक्निक आहे हिलिंगची, त्याच्यामध्ये एक ची बॉल नावाची एक टेक्निक सांगितली गेलेली आहे. तर त्यामध्ये करायचं असं असतं की आपल्या तळहाताला तळहात घासायचे असतात आणि घासल्यानंतर आपले हात असे दूर घेऊन जायचे. असं पाहायचं आहे की आपल्या हातामध्ये काहीतरी एनर्जी क्रिएट झालेली आहे आणि ही एनर्जी तुम्ही वाढवत घेऊन जायची आहे. जेवढी तुम्हाला शक्य आहे तेवढी वा-, वाढवत घेऊन जा आणि इमॅजिन करा की हा एक ट्रान्सफरंट असा एक बॉल आहे. ओके, आणि याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे चोकुरे, सेहेकी आणि रिव्हर्स चोकुरे हे चिन्ह पाहायचे. त्याच्यामध्ये आपल्या ह्या बॉलमध्ये असे असंख्य चिन्ह आहेत असे आपल्याला पाहायचं आहे. आणि हा बॉल जो आहे हा ज्या ठिकाणी वाटते निगेटिव्ह एनर्जी आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला उडवायचा आहे. परत क्रिएट करायचा आहे. आता तळहाताला तळहात घासले नाही तरी चालतील. परत क्रिएट करायचा आहे आणि परत त्या ठिकाणी तुम्हाला हा बॉल जो आहे, ही एनर्जी जी आहे ती अशा प्रकारे तुम्हाला द्यायची आहे. हे बॉल किंवा ही एनर्जी जी कॉन्सन्ट्रेट झालेली आहे ती तिथली निगेटिव्ह एनर्जी कमी करते. जे लोक रेकीच्या माध्यमातून वास्तुशास्त्र करतात किंवा वास्तूला हिलिंग करतात ते हीच टेक्निक वापरत असतात. त्यामुळे अतिशय सोपी आणि प्रभावी टेक्निक आहे. तुम्हाला ॲटोनमेंट मिळालेली आहेच चोकुरे, सेहेकी, रिव्हर्स चोकुरे म्हणजे रेकीची. तर याच्या माध्यमातून हा ची बॉल तुम्ही क्रिएट करा. हा ची बॉल फक्त वास्तूला नव्हे, एखाद्या ठिकाणाला किंवा बऱ्याच वेळेला असं होतं की आपण एखाद्या ठिकाणी राहायला जातो आणि त्या ठिकाणची एनर्जी आपल्याला खूप अशी डिस्टर्ब वाटते किंवा असं वाटतं की काहीतरी या ठिकाणी योग्य नाही आहे, मग दडपण आलेलं आहे. तुम्ही त्यावेळेला हा प्रयोग तुम्ही करू शकता. हॉटेलमध्ये कधी राहायला जातो आपण, हॉटेलमधली एनर्जी आपल्याला चुकीची वाटते. कधी कधी एखाद्या नातेवाईकांकडे राहायला जातो, त्यांच्या बेडरूममधली आपल्याला एनर्जी चुकीची वाटते, तर त्यावेळेला तुम्ही अशा प्रकारे हिलिंग करू शकता. ताबडतोब तुम्हाला फरक जाणवतो. त्याची आजूबाजूची एनर्जी जी आहे ती ताबडतोब पॉझिटिव्ह होते आणि एवढंच नाही तर तुम्हाला फ्रेशनेस लगेच जाणवतो. तर अतिशय प्रभावी हा उपाय आहे. याला ची बॉल एनर्जी असं म्हणतात. हा आपल्याला वास्तू किंवा एखाद्या ठिकाणची निगेटिव्ह एनर्जी पॉझिटिव्ह करण्यासाठी तुम्हाला फरक पडतो. तुम्ही देखील आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा, अगदी रोज केलं तरी चालेल. तुम्ही अशा प्रकारे करून तुमच्या घरामध्ये जर अशा प्रकारची एनर्जी तुम्ही केली किंवा तुम्हाला एका ठिकाणी काम एखाद्या ठिकाणी काम करायचं आहे त्या ठिकाणी तुम्ही केलं तरी देखील भरपूर प्रभाव पडू शकतो. मी देखील जिथे काम करतो किंवा माझ्या घरामध्ये देखील अशा प्रकारची एनर्जी जी आहे ती एनर्जी देण्याचा प्रयत्न करतो, ती एनर्जी देतो आणि त्याच्यातून पॉझिटिव्हिटीज आपल्याला पाहायला मिळते. असे अनेक उपाय रेकीमध्ये मधल्या कालावधीमध्ये अनेकांनी शोधून काढलेले आहेत. मिकाओ उसुईंनी तर काढलेले आहेतच, त्यांनी सांगितलेले आहेतच, पण पुढे अनेक अभ्यासकांनी ह्या गोष्टी शोधल्या आणि ह्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या. खरंच मनापासून त्या सर्वांना धन्यवाद आपण देऊया, त्यांना thanks बोलूया, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करूया का त्यांनी ह्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. जेवढं काही या व्हिडिओच्या माध्यमातून शक्य आहे ते सगळं आपण पाहण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत रेकीविषयी आणि हिलिंगविषयी. त्याचबरोबर माझ्या मनामध्ये खूप दिवसांपासून एक आहे की आपण डाएटबद्दल बोलूया. तर या विषयाचे म्हणजे ज्यांना वजन कमी करायचं आहे किंवा वजन वाढवायचं आहे, आपण बऱ्याच वेळेला खूप मिसकन्सेप्शन्स असतात खाण्याच्या बाबतीमध्ये, जेवणाच्या बाबतीमध्ये. अनेकांची इच्छा असते की मी हेल्दी राहावं, स्लिम राहावं, ट्रीम राहावं, मस्त वाटतं असं. तर याचे काही व्हिडिओ बनवण्याचं डोक्यामध्ये आहे, तर तुम्हाला चालणार आहे काय कमेंट करून तुम्ही नक्की सांगा, आपण तेही व्हिडिओ बनवणार आहोत. त्याचबरोबर आपला रेकीचा कोर्स सुरू राहणार आहेच. रेकीच्या कोर्सचं अंतिम स्वरूप जे आहे ते लवकरच तुम्हाला सांगण्यात येणार आहे. तोपर्यंत बिनधास्तपणे आत्ता जे काही उपाय करतोय ते उपाय बिनधास्त तुम्ही करा, याच्यातून भरपूर तुम्हाला फरक पडणार आहे. दिनांक अठरा ते वीस मे दोन हजार पंचवीसला आपण सप्तचक्र मेडिटेशनचं तीन दिवसाचं म्हणजे सप्तचक्र हिलिंग कोर्स येतो, हा तीन दिवसाचा कोर्स आपण करतो आहे आणि एक महिन्यानंतर परत त्या कोर्समधला एक सेशन होतो, असे चार सेशन्स टोटल असतात. तर याविषयी अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती तुम्ही कमेंट करा, माहिती देण्यात येईल. हा सप्तचक्राचा कोर्स शिकल्यानंतर आपल्याला मेडिटेशन म्हणजे काय, रेकी म्हणजे काय, हिलिंग म्हणजे काय आणि सप्तचक्राच्या माध्यमातून आपण आपल्या स्वतःला अजून कसं डेव्हलप करायचं याविषयी माहिती मिळणार आहे. कोर्स नक्की करा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजूनपर्यंत नक्की करा, कारण की इथून पुढे अजून आपल्याला विविध कंटेंट पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा, मेडिटेशन करत राहा. रेकीचे जे काही व्हिडिओ आपण करतोय ते प्रॅक्टिकल करा, कारण की प्रॅक्टिकल केल्यामुळेच माणूस परफेक्ट बनत असतो. धन्यवाद.